नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. इथे मुक्ता आणि सागरमध्ये स्वातीहून वाद पेटलेले असतात. तेव्हा आता ते दोघेही एकमेकांशी भांडत असतात. त्याच वेळेस आता मिहीर तिथे येतो. तेव्हा आता मिहीरला बापू काका बोलतात, मिहीर बघ, या सागरला ना काय करावं काही सुचतच नाही. आत्ता सगळं कुठे चांगलं झालं होतं, पण दोघांमध्ये आता पुन्हा भांडणे पेटली. काय करावं, कसं यांना समजावून सांगावं हेच काही कळत नाही. तेव्हा आता मिहीर लगेच बापू काकांना बोलतो, बापू काका तुम्ही कसलंही टेन्शन घेऊ नका. दादा आणि वहिनीमधील हे भांडण कसं मिटवायचं ना याचा माझ्याकडे चांगलाच उपाय आहे. तेव्हा बापू काका विचारू लागतात, काय उपाय आहे सांग ना. तेव्हा आता लगेच मिहीर म्हणतो, कळेल तुम्हाला लवकरच. त्याच वेळेस आता लगेच सागर तिथे येतो. तेव्हा मिहीर त्याला बोलतो, दादूस आपल्या कंपनीची ना एक मीटिंग आहे, ते बोर्ड ऑफ डिरेक्टर सगळे तुला अलिबागला भेटायला येणार आहेत, त्यामुळे तुला तिकडे जावं लागतंय. तेव्हा सागर म्हणतो, काय असं अचानक कसं? तेव्हा मिहीर म्हणतो, नाही हे ठरलंच होतं, पण तुमच्या घरात खूप वातावरण बिघडलेलं होतं ना, सगळं हे काही चालू होतं, त्यामुळे मी तुला मध्ये काही बोललो नाही, त्यामुळे आता तुम्हाला जावं लागतंय. तेव्हा आता सागर म्हणतो, हो हो ठीक आहे, पण तुम्हाला म्हणजे. त्याच वेळेस आता मुक्ता लगेच तिथे सर्वांना नाश्ता घेऊन आलेली दिसते. तेव्हा मिहीर म्हणतो, वहिनी तुम्हाला पण जायचं आहे बरं का. तेव्हा मुक्ता म्हणते, काय मला? नाही नाही मी नाही जाणार. ती आता सागरकडे रागाने बघत असते. तेव्हा आता लगेच सागरही तिला डोळ्याने खुणवतो आणि मी पण तुम्हाला घेऊन जाणार नाही असा इशारा करत असतो. तेव्हा लगेच मिहीर म्हणतो, अहो वहिनी तुम्हाला जावंच लागेल, खास करून तुम्हाला भेटण्यासाठी येत आहेत ते, कारण तुम्ही एवढी छान मॉडेलिंग केली, आपल्या कंपनीचा एवढा फायदा झाला ना, त्यामुळे खरंच ते म्हणाले की त्या मुक्ता गोखले म्हणजे मुक्ता कोळी कोण आहेत ना, त्यांना भेटायचं आहे आम्हाला खरंच, त्यामुळे प्लीज वहिनी तुम्ही जा ना, असे आता मिहीर मुक्ताला म्हणू लागतो. तर मुक्ता आता सागरकडे बघू लागते. तेव्हा लगेच बापू काका बोलतात, ते काय बी नाही सागऱ्या, सुनबाईला तुला घेऊन जावंच लागेल, तिची पण कधी ओळख होईल, तिला पण सगळी माहिती होईल ना, मग इथली काहीही काळजी करू नका. तेव्हा मुक्ता म्हणते, नाही बापू मी नाही जाऊ शकत, इथे मला क्लिनिकला जावं लागतंय. तसंही सईला शाळेत जायला तयार करायचं ते खूप भानगडी असतात. तेव्हा इंद्रा बोलते, ए बाई इथे तिची आजी जिवंत आहे अजून, इथून मागे काही तूच होती का तिची काळजी करायला, तुला जायचं तर तू जाऊ शकते. तर आता मात्र मुक्ता काही न बोलता शांत बसलेली असते. तेव्हा सागर म्हणतो, ठीक आहे आवरा तुम्ही, पॅकिंग करा, आपण जाऊया. तेव्हा आता मुक्ता मात्र सागरकडेच बघू लागते. तर आता इथे सागर आणि मुक्ताने दोघांनीही जाण्याची तयारी केलेली असते. तर आता सईमाऊला व्यवस्थितपणे समजावते आणि मला थोडेच दिवस जायचे, 2 दिवसात मी पुन्हा येईल असं आता सईमाऊला समजावून सांगत असते. तेव्हा सई म्हणते, ठीक आहे मुक्ताई, तू काळजी करू नको, इथे सर्वजण आहेत ना, मी व्यवस्थित राहील, तुम्ही दोघे तुमचं काम करून या.
तर आता त्यानंतर इकडे आता सावनी आदित्यला म्हणत असते, तुला सईची आठवण येत असेल ना, कर ना मग तिला फोन. कारण सावनीला सारखं सारखं वाटत असतं इकडे सागरच्या घरात नेमकं काय चालू असेल, सागर माझा काही शोध वगैरे घेणार तर नाही ना, कार्तिकचा तपास लावलाय त्यांनी, आता मी तर यात अडकणार नाही ना, नेमकं काय चालू असेल, त्या दोघांमध्ये भांडण नसतील का अजून प्रेम सुरू झालं आहे त्यांचं, तिला काही समजायला मार्ग नसतो. त्या घरी मी जाऊही शकत नाही, ती सासूबाई माझी एक सासूबाई खूप डेंजर आहे, ती तर मला घरातून धक्के मारून बाहेर काढून देईल. मागच्या वेळेस गेले तर मला फडची पुसायला लागली, त्यामुळे नाही नाही नको, तिकडे जायलाही नको. तर आता काय करावं? तेव्हा ती आदित्यला म्हणत असते, तुला सईची आठवण येत असेल ना, ती तुझी बहीण आहे ना, कर ना तिला फोन, मला पण खूप आठवण येते रे तिची. असे म्हणून आता लगेच सावनी आदित्यला सईला फोन करण्यास सांगते. तेव्हा आता लगेच आदित्य सईबरोबर बोलत असतो. तेव्हा सई त्याला सांगू लागते की माझी मुक्ताई आणि पप्पा पण बाहेर चाललेत, त्यांचं काम आहे ना, म्हणून 2 दिवस ते तिकडेच राहणार आहे. आता मात्र सावनीला सागर आणि मुक्ता कुठे चालले हे सगळं समजलेलं असतं. त्यामुळे आता सागर आणि मुक्ताचा पाठलाग करून त्या दोघांमध्ये नेमकं काय चालू हे सगळं बघण्याचं आता सावनीने इथे ठरवलेलं आपल्याला बघायला मिळणार आहे. तर इकडे आता मिहीर घाबरलेला असतो. आता दादूस आणि वहिनी निघालेत खरे, पण तिथे गेल्यानंतर जेव्हा खरं कळेल ना तेव्हा दादूस मला खूप ओरडा करणार आहे याची त्याला भीती वाटत असते. त्याच वेळेस आता त्याला मिहिका भेटते आणि म्हणते, काय चालू आहे, कसला विचार करतोयस तू? तेव्हा त्या लगेच मिहीर बोलतो, काही नाही गं बाई, दादूस आणि वहिनीचा. तेव्हा आता लगेच मिहिका म्हणते, काय विचार करतोय तुझ्या दादूसचा, खरंच तुझा दादूस एक हिरोच आहे रे, त्याने खरंच माझ्या मुक्ता वरती एवढा विश्वास ठेवला, खरंच खूप भारी वाटलं ना. आधी तर मला त्याचा खूप राग आला होता, मी त्याला खूप काही बोलले, पण नंतर जेव्हा कळलं ना की त्याने सगळे पुरावे गोळा केले, त्याचा मुक्ताताईवरती खूप विश्वास होता, तेव्हा कुठे मला त्याच्या वागण्यावरती समाधान वाटलं. खरंच मुक्ताताईची खूप काळजी घेतो ना तुझा दादूस. तेव्हा आता लगेच मिहीर म्हणतो, हो हे सगळं ठीक आहे, पण त्या दोघांमध्ये ना सारखी किचकिच किचकिच भांडणं चालू असतात, काय करावं, त्या दोघांना कसं समजावून सांगावं ना हेच कळत नाही आहे. त्यासाठी मी एक प्लॅन केला आहे. आता लगेच मिहीर त्याचा प्लॅन मिहिकाला सांगू लागतो. तेव्हा मिहिका म्हणते, वाव खूप मस्त प्लॅन करतोस मिहीर तू, पण तिथे गेल्यानंतर त्यांना खरं कळलं मग तुला खूप बोलतील ते. तेव्हा मिहीर म्हणतो, जाऊ दे ना, तिथे जाऊ दे तर खरे त्यांना, मग काय येतात थोडी येणार आहे, थांबतील तिथे, मग काय ओरडा खायचा आहे ते मी खाईल. तर इकडे आता सागर आणि मुक्ता त्यांच्या रोहासवरती येऊन थांबलेले असतात. त्याच वेळेस आता त्यांनी सगळी तयारी केलेली असते, पण मात्र जे बोर्ड ऑफ डायरेक्टर्स त्यांना भेटायला येणार होते ते मात्र काही येतच नाही. ते दोघेही टेबलवरती बसून बसून कंटाळलेले असतात. आता दोघेही एकमेकांशी भांडायला लागलेले असतात. तेव्हा सागर म्हणत असतो, तुम्ही का आलाय तिथे, का माझं डोकं खाताय सारखं सारखं, प्लीज जरा शांत बसा ना. आता सागर लगेच त्या सरांना फोन करू लागतो. का आले नाही, त्यांना का उशीर झाला असेल याची त्याला काळजी वाटत असते. तेव्हा आता तो त्या बोर्ड ऑफ डिरेक्टर सरांना फोन करतो. तेव्हा आता ते सर बोलतात, काय, कसली मीटिंग, काय बोलतायत सागर कोळी तुम्ही? आता मात्र सागरला लगेच समजतं की म्हणजे मिहीरने खोटं बोलून आपल्याला इकडे पाठवलं. तेव्हा आता लगेच सागर म्हणतो, नाही नाही, चुकून मेहता सर, मला ते माझ्या स्टाफमध्ये एक मेहता आहे ना, त्यांना फोन लावायचा होता, मीटिंगबद्दल विचारायचं होतं, पण मी चुकून तुम्हालाच फोन लावला म्हणून सॉरी हा, असे म्हणून सागर आता फोन बंद करतो. तेव्हा मुक्ता बोलते, काय झालं? तेव्हा सागर म्हणतो, काही नाही, या मिहीरला ना तर मी सोडणार नाही, म्हणजे मला फसवतोय, मी मोठा दादूस त्याचा आणि तो मला फसवतोय, नाही नाही, आता घरी जाऊ द्या. पण आता इथे खूप रात्र झाली असते, त्यामुळे मुक्ता सागरला काही आता लगेच निघताही येत नाही. तेव्हा आता सागर म्हणतो, ठीक आहे, थांबूया इथे. पण त्या क्षणी आता तिथे लाईट जातात. तर लाईट गेल्यानंतर मुक्ताला खूप भीती वाटते. तर इथे सागरलाही अंधाराची भीती वाटत असते. तेव्हा सागर म्हणत असतो, अहो काहीतरी टॉर्च वगैरे लावा ना. तेव्हा मुक्ता म्हणत असते, मी काय टॉर्च हातात घेऊन बसले का, शोधावं लागेल इथे मेणबत्ती वगैरे कुठेतरी. तेव्हा आता लगेच सागर आणि मुक्ता दोघेही तिथे मेणबत्ती शोधू लागतात. पण मात्र अंधारात दोघांनाही काही दिसत नाही. आता दोघेही धडपडतात आणि एकमेकांच्या अंगावरती पडतात. आता मात्र सागर लगेच आपला मोबाईल हातात घेऊन त्याचा टॉर्च लावतो आणि मुक्ताला म्हणतो, काय करताय तुम्ही? मुक्ता बोलते, इथे अंधार आहे, काही दिसत नाही, तुम्ही का धडपडतायत? आता मात्र लगेच ते दोघेही हळूच उठून उभी राहतात. पण त्या क्षणी आता दोघेही एकमेकांच्या अगदी जवळ आलेले असतात. आता दोघेही एकमेकांकडे प्रेमाने बघत असतात. सागर म्हणतो, तुम्ही शांत जागेवरती उभी राहा बरं, अजिबात हलू नका, उगाच धडपडतायत आणि दुसऱ्याच्या अंगावर येत आहेत. तेव्हा मुक्ता बोलते, काय, मी नाही हा, मी आता इथून कुठेही हलणार नाही, जा तुम्ही मेणबत्ती शोधा. आता मात्र सागर लगेच आपल्या मोबाईलचा टॉर्च लावतो आणि मेणबत्ती शोधू लागतो. पण त्यावेळेस आता सागर पडतो. तेव्हा मुक्ता बोलते, काय झालंय? सागर म्हणतो, काही नाही, मोबाईल पडला. तेव्हा मुक्ता म्हणते, काय, मोबाईल पडल्यानंतर एवढा आवाज? तेव्हा सागर म्हणतो, मोबाईलबरोबर मी पण होतो. आता मात्र मुक्ताला सागरच्या या बोलण्याचं हसू येऊ लागतं. तर आता सागर लगेच मेणबत्त्या शोधतो आणि सगळ्या घरात मेणबत्त्या लावत असतो. आता तो दरवाजा उघडून बाहेर जाणार तर बघतो तर दरवाजा बाहेरून लॉक झालेला असतो. आता मात्र सागर म्हणत असतो, अरे बापरे, हे सगळं कसं झालं? हे सगळं मिहीरने ठरवून केलेलं असतं, कारण सागर आणि मुक्ता तिथून बाहेर पडू नये म्हणून सागरला अडकवण्यासाठी मिहीरने हा सगळा प्लॅन केलेला असतो. तर आता आणि तिथे खिडकीत एक कॉक्रोच असतं. आता मात्र सागर लगेच कॉक्रोच बघतो आणि जोरजोरात ओरडून बेडवरती नाचू लागतो. तेव्हा मुक्ता म्हणते, काय झालंय, काय झालंय? आता मात्र सागरला त्या कॉक्रोचची खूपच भीती वाटत असते. तेव्हा मुक्ता बोलते, कुठे, काय काय? आता लगेच सागर टॉर्च लावून मुक्तालाही ते कॉक्रोच दाखवतो. तर आता मुक्ताही खूप घाबरून सागरला मिठी मारते. आता मात्र दोघेही प्रेमाने एकमेकांच्या मिठीत आलेले असतात. त्यामुळे मित्रांनो, अशीच पुढे धमाल पाहत राहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.